जमिनीवर वाचलेल्या पुस्तकामध्ये आभाळाकडे नेण्याची क्षमता असते. तुई किच्चू पारिस ना बंगाली कादंबरी याचे मराठीत काही जमणार नाही तुला या पुस्तकाचे वाचन संवादामध्ये मी सादर आमंत्रित करते कल्याणी.
मणिदीपा म्हणाली होती, पहिल्यापेक्षा चांगलं चाल चाललंय आता तो. आपण होऊन अभ्यासाला बसतोय, वाचतोय, समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, हे म्हणजे राहुल. राहुल पहिल्यांदा त्याने दोन शाळा नाहीतर तीन शाळा बदलल्या ब बदलल्या होत्या आणि तो त्यामध्ये अगदी ढ असा विद्यार्थी म्हणून मानला जात होता. त्याला निसर्गाची आवड एवढी होती ना की कुणाला नसेल. तेच पाहून मला आनंद झाला. आणि नंतर नंतर जो तो जेव्हा तो जेव्हा दुसऱ्या शाळेत गेला, म्हणजेच त्याच्या मामाच्या शाळेत गेला, तेव्हा तो एवढा हुशार झाला, एवढा हुशार झाला की त्याला स्वतःचा अभ्यास करायचं, स्वतः स्वतः समजून घ्यायचं, स्वतः वाचायचं, स्पष्ट कसं वाचायचं, गणित कसे सोडवायचे हे त्याने समजून घेतले. आणि राहुल अगदी ढ असून पण त्याने जेव्हा त्याची परीक्षा होती ना गणिताची, तेव्हा त्याने खूप नव्वद शंभरपैकी नव्वद मार्क मिळवले होते. म्हणजे की त्या दिवशी त्याला त्याच्या रूममध्ये, क्लासरूममध्ये क क बसूच वाटत नव्हतं. मग त्यांच्या मॅडमनी म्हणजेच त्यांच्या दीदीने त्याला उठून निसर्गाच्या सानिध्यात बसवलं. तेव्हा त्याने नव्वद तेव्हा त्याने नव्वद प्रश्न सोडून त्याचे मार्क मिळवले. त्यानंतर एक गणिताची परीक्षा होती, त्यामध्ये पण तो चांगला ठर चांगला ठरला. पूर्ण बंगालमध्ये त्याने पहिला क्रमांक मिळवला. ही बातमी येताच त्यांना सर्वांना आवडलं आणि मला पण आवडलं. मित्रांनो, आज फार दुःख होत आहे मला, कारण की एवढ्या दिवसापासून जे आम्ही पुस्तक वाचत होतो ना, आज तो समाप्त झाला. आम्हाला पुन्हा आठवण येईल या पुस्तकाची, कारण की या पुस्तकाने आम्हाला एवढा हसू दिला आहे ना, तुम्हाला सांगू शकत नाही. आम्ही रोज या पुस्तकावर एवढा हसायचो, एवढा हसायचो की वाटायचं जी तोतोचान होती ना, सेम तसलाच हा पुस्तक, फक्त साईज साईज छोटा. तोतोचान जेवढी चुलबु जेवढी छान मुलगी तेवढीच ती हुशार, असं त्यामध्ये थोडंसं दाखवलं आहे. आणि ह्यामध्ये पण हा पुस्तक तू किचू पारिस ना, म्हणजेच काही जमणार नाही तुला, हा ब हा मराठी अनुवादित केला आहे आणि तो आम्हाला फार आवडला. जर याचं मराठीत अनुवादच केलं नसतं तर आम्हाला ह्याचं काहीच कळालं नसतं. आमचे सर तर म्हणत आहेत की आम्हाला सर्व पुस्तक आम्ही घेतले, पण हा आमच्या नजरेतून कसा बचला, असे आम्हा आमचे सर म्हणत होते. आम्हाला सर्वांना हा पुस्तक आवडला. हा खूपच छान. धन्यवाद.